नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाय म्हैस खरेदी विक्रीमध्ये आपलं सर स्वागत. आज हा आमच्या गोठ्यावर आलेलो आहोत. पाहू शकतात तर चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या म्हशी किंवा गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी गाय खरेदी विक्री व म्हैस खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. या ठिकाणी पाहू शकतात की ही गाय, ही पहिलारू गाय आहे, ही दोनच दात आहे, 15 दिवस बाकी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात 15 दिवस गायला बाकी आहे. ही गाय दुसऱ्यांदा आहे, ही पण हिला 8 दिवस बाकी आहे, 8 ते 15 दिवस बाकी आहे. ही 6 दात गाय आहे. ही गाय दुसऱ्यांदा आहे, ही पण 6 दाती आहे, हिला पण 15 दिवस बाकी आहे. आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. बेस्ट क्वालिटीच्या गाय आहे. आपण पाहू शकतात का कोणत्याही गायचं गाय घेतल्यानंतर आमच्याकडून तर त्या गायच्या सडमुख अंगपडीची जबाबदारी आम्ही स्वीकारल्या जातात. या ठिकाणी आपल्याला पहिला रो गाय भेटन, दुसऱ्यांदा भेटन, तिसऱ्यांदा भेटन. कोणतीही गाय आमच्याकडून घेतल्यास त्या गायच्या सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. आपण पाहू शकतात का बेस्ट क्वालिटीच्या, चांगल्या क्वालिटीच्या ही तांबडी गाय आहे. हिची डिग्री फॅट जास्त लागते. ही पहिला रो गाय आहे आणि आदत गाय आहे. ही आदत गाय आहे, तांबडी गाय आदत आहे. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिल्या जाईल. आमच्या गोठ्यामध्ये आता 7 गाया आहे, आपण पाहू शकतात. या कोणाला अर्जंट खरेदी करायच्या असल्या तर आमच्या खाली स्क्रीन दिलेल्या या नंबरवर संपर्क करा. कोणतीही गाय म्हैस घेतल्यानंतर त्या गायचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी आम्ही स्वीकारल्या जाईल. बेस्ट क्वालिटीच्या गाय आहे आपल्या सगळ्या. जास्त दूध देणाऱ्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी गाय म्हैस खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. या ठिकाणी पाहू शकतात ही पण बेस्ट क्वालिटीची गाय, पहिलरू गाय आहे. हिला 15 ते 20 दिवस बाकी आहे आणि चांगल्या क्वालिटीची, प्युअर HF क्वालिटीची आहे. ही जर्सी टाईप तांबडी क्रॉस आहे, पाहू शकतात. या अशा क्वालिटीच्या आमच्याकडे गाय मिळत जातील. आजच आपण आमच्याशी खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करून आपल्याशी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.